नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण शास्त्रीय नृत्य पाहणार आहोत. आपण स्टॅटिक जी केला सुरुवात केलेली आहे आणि आपण पहिला भाग पाहिलेला आहे. आज आपण दुसरा भाग पाहणार आहोत, जे की आहे शास्त्रीय नृत्य. भारतामध्ये आठ प्रकारचे शास्त्रीय नृत्य आहेत. ते कोणकोणत्या राज्यात केले जातात आपण पाहूयात. चला तर मग सुरू करूयात. पहिला आहे भरतनाट्यम. भरतनाट्यम हे तामिळनाडू राज्यामध्ये नृत्य केले जाते. दुसरा आहे कुचिपुडी. कुचिपुडी हे आंध्र प्रदेशमध्ये केले जाते. तिसरा आहे कथकली आणि मोहिनीअट्टम. हे दोन्ही नृत्य केरळमध्येच केले जातात. पुढचं आहे कथक. कथक हे उत्तर प्रदेशमध्ये केले जाते. मणिपुरी. मणिपुरी हे मणिपूरमध्ये केले जाते. सत्रिया हे आसाम या राज्यामध्ये केले जाते. आणि शेवटचं आहे ओडिशी. ओडिशी हे ओडिसा या राज्यात केले जाते. मित्रांनो, फक्त आठच शास्त्रीय नृत्य आहेत. तसे बाकीच्या राज्यामध्ये अजून नृत्य केले जातात. त्या अशाच प्रकारचे स्पर्धा परीक्षेचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.